त्यामुळे इथली भूमिका आता वेगळी आहे. वंचितचा उमेदवार इथं निश्चित विजयी होणार आहे. विद्यमान आमदार मी असं केलं, मी तसं केलं, फक्त कांगावा करीत आहेत. गंगाखेड विधानसभाचे खरे प्रश्न मागे.
NavaRashtraच्या वतीने आयोजित मी आमदार या सदराखाली आज आपल्यासोबत आहेत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणुकीत निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेले इंजिनियर सुरेश फड. हे मागील दोन वर्षापासून गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा लढण्याच्या दृष्टीने तयारी करत आहेत. त्याचबरोबर ती गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडविण्याचा देखील प्रयत्न करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे, काय विकास कामे प्रलंबित आहेत, सध्याचे आमदार तिथले जे डॉक्टर रत्नाकर गुट्टे आहेत त्यांची त्यांची काय प प्रगती आहे, कशी त्यांनी कामं केली आहेत, त्याचबरोबर सुरेश फड यांची तयारी कशी चालू आहे याचा सबंध आढावा आपण त्यांच्याशी घेणार आहोत. आपल्यासोबत इंजिनियर सुरेश फड आहेत. काय वाटतं यावेळेस गंगाखेड विधानसभा निवडणुकीसंदर्भात?
मी इंजिनियर सुरेश फड सेवानिवृत्त झाल्यानंतर मी गेल्या दोन वर्षापासून वंचित बहुजन आघाडीसोबत रात्रंदिवस काम करत आहे. मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेसोबत ठाम आहे आणि मी या जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसी एल्गार सभा घेतली होती. त्या एल्गार सभेसाठी जवळपास तीस ते चाळीस हजार लोक ओबीसी बांधव जमा झाले होते. त्यानंतर मी सतत माझं काम वंचित आघाडीसोबत चालू आहे.
आपली काय तयारी चालू आहे सध्या?
तर मी या माध्यमातून तयारी करत असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसीचं आरक्षण बचावची यात्रा जी काढली होती त्या यात्रेचं मी ब्राह्मणगावपासून ते बनवस मतदारसंघाच्या टोकापर्यंत पंधरा ठिकाणी बाळासाहेबांचं उत्स्फूर्तपणे या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं स्वागत झालं होतं. आणि गंगाखेड येथे दहा ते बारा हजार लोक सभेसाठी जमा झाले होते. गंगाखेड विधानसभेत गेल्या पाच वर्षात पूर्वी जे कुंडगीर उभा होते तर त्यांना तीस एक हजार मतं चांगली पडली होती, पण ती मतं फक्त बौद्धांची होती. पण यावेळेस नेमकं चित्र वेगळं आहे. बाळासाहेबांची जी ओबीसी आरक्षण बच बद्दलची भूमिका आणि मुस्लिम मागासवर्गीय मायक्रो ओबीसी यांचा असलेला बाळासाहेबांच्या भूमिकेला प्रचंड प्रतिसाद, त्यामुळे इथली भूमिका आता वेगळी आहे. वंचितचा उमेदवार इथं निश्चित विजयी होणार आहे आणि त्यानुसार माझं तिथं काम दोन वर्षापासून चालू आहे. या कामाचं विस्तृत सांगताना मी असं सांगतो की मी संपूर्ण मतदारसंघ पालमपूर्णा गंगाखेडची पूर्ण बूथ बांधणी झालेली आहे. लोकांचे प्रश्न जाणून घेतलेत, शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतलेत. लोकांच्या मी सार्वजनिक बांधकाम खात्यात इंजिनियर म्हणून काम केल्यामुळे मला लोकांचे रस्त्याचे वाहतूक वर्दळीचे सगळे प्रश्न माहीत आहेत. त्यानुसार इथं खूप जिल्ह्यात प्रलंबित प्रश्न आहेत, तर ते विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांनी सोडविले असा दावा करीत जरी असले तरी सत्तर टक्के प्रश्न लोकांचे प्रलंबित आहेत. ते प्रश्न सोडविण्यासाठी मला आमदार व्हायचंय आणि मला लोकांचे प्रश्न सोडवायचे.
बरं, आपण दोन वर्षापासून फिरत आहात गंगाखेड विधानसभा मतदारसंघात, काय मोठे प्रश्न आहेत, काय प्रश्न सोडवायचे बाकी आहेत आणि कसे सोडवले जातात?
गंगाखेड मतदारसंघात प्रश्नच प्रश्न आहेत. फक्त विद्यमान आमदार मी असं केलं, मी तसं केलं, फक्त कांगावा करीत आहेत. गंगाखेड विधानसभाचे खरे प्रश्न मागेच आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. रस्त्याचे काही प्रमाणात प्रश्न सुटलेत, पण रस्त्याचे काम करत असताना तिथल्या भूमिपुत्रांना कुठलाही न्याय देण्यात आलेला नाही. सगळे बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येऊन कामाची क्वालिटी इतकी खराब आहे, रस्ते पुढे केलेत आणि मागे रस्ते उकडून निघालेत. ह्याच्यात मोठा आर्थिक व्यवहार झालेला दिसून येतो. तरी या या ठिकाणी रा रावराजूर ते वजूर या रस्त्याचा पूल गेल्या सात वर्षापासून पडलेला आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरला कुठली नोटीस नाही, कुठला दंड नाही. याला सगळा आमदार साहेबाचा वरद हस्त आहे असं लोक म्हणतात. आणि त्या गावापासून वीस गावं अफेक्टेड आहेत. त्या गावाच्या पोराचे शिक्षण, तिथली बाजारपेठ सगळं ठप्प झालेलं आहे. तसंच धानोरा काळेचा पूल पा पाच वर्षापासून होऊन तयार आहे, परंतु त्याचे अप्रोचेस झाले नाहीत. तर ते अप्रोचेस नाही झाल्यामुळं ओव्हरफ्लो पाणी येऊन तिथली वाहतूक थांबते, तिथं जीविताला धोका आहे. असे प्र पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे जवळपास पन्नास टक्के कामं नुसते उद्घाटन करून प्रलंबित आहेत. ते या एजन्स्या कुठल्या औरंगाबाद, मुंबई कुठल्या एजन्स्या त्या इथे येऊन काम करायला तयार नाहीत. लोक फक्त खुश आहेत, आपल्या गावचं उद्घाटन झालंय, पण ते कामं प्रत्यक्षात झालेले नाहीत. लोकांचे खूप अडीअडचणी आहेत.
आपण जेव्हा दोन वर्षापासून मतदारसंघात फिरत आहात, बाळासाहेबांची आरक्षणाची भूमिका असेल किंवा वंचितची भूमिका असेल, लोकांचा कसा प्रतिसाद वाटतो?
खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. गेल्या महाविकास लोकसभेच्या वेळेस महाविकास आघाडीकडं मुस्लिम मतं जी गेली ती यावेळेस गंगाखेड मतदारसंघातली तरी नक्कीच जाणार नाही. याचं कारण मुस्लिम लोकांच्या जमिनी हडपणे, मुस्लिम लोकांना मारहाण करणे आणि त्यांचे कुठलेही प्रश्न न सोडवणे हे विद्यमान आमदाराचं काम आहे. त्याच्यामुळे मुस्लिम मतदार हा ओबीसी वंचित आघाडीच्या पाठीमागं प्रखरपणे उभा आहे. तसेच ओबीसी समाज ओबीसी समाज ओबीसी समाजाची जी आरक्षण बचावची भूमिका बाळासाहेबांनी घेतली तर ती भूमिकेमुळे ओबीसी समाज, मायक्रो ओबीसी समाज वंचित आघाडीसोबत जोडला गेलेला आहे. तसेच गरीब मराठा सुद्धा आता मी फिरत असताना गरीब मराठा जागोजागी आमचे स्वागत करीत आहे. त्याच्यामुळे साहेब तुमच्यासारखा उमेदवार झाला तर आमचे प्रश्न सुटल्या जातील अशी त्यांची एक भावना आहे. त्याच्यामुळं मला चांगला प्रतिसाद आहे. मी बाळा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला तिकीट दिलं तर मी नक्कीच निवडून येणार आहे.
हे होते इंजिनियर सुरेश फड. आपण त्यांच्याकडून पाहिलं की गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून ते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. तशी त्यांनी तयारी केलेली आहे. बाळासाहेबांकडे उमेदवारी देखील मागितली आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे प्रचंड प्रश्न आहेत आणि ते सोडविण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करणार आहेत. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.